Hello friends, Vaishnavi fashion designer चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ब्लाऊजला हुकं कशी बसवायची. बघा, इथे मी हुकं जिथे बसवायचे आहेत आईच्या समोर बरोबर तिथे मार्किंग करून घेतलेली आहे हुकपट्टीवर. तर बघा, अशा प्रकारे मी इथे हुकं घेतलेले आहेत आणि त्याची तोंड थोडीशी आपल्याला असे फाकून घ्यायचे असतात. बघा, मी इथे चार पदरी दोरा हा ओवून घेतलेला आहे. चार पदरी दोरा घेतल्यामुळे आपले हुकाला म्हणजे आपण दोन तीन टाकेही जर दिले तरीही आपलं हुक लवकर पॅक होतं. तर बघा, हुक मी अशा प्रकारे घेतलं आहे आणि जिथे मार्किंग आहे त्या मार्किंगवर ठेवून घेतलं आहे आणि अंगठ्याने आपल्याला ते बघा अशा प्रकारे दाबून धरायचं आहे, जेणेकरून हुक हलणार नाही, बरोबर मार्किंगवरच राहील. तर बघा, अशा पद्धतीने सुईने आपल्याला एका साईडच्या एका होलमधून टाका घालून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला तीन ते चार टाके देऊन इथे हुक आपल्याला लॉक करून घ्यायचा आहे. एका साईडने चार टाके आणि दुसऱ्या होलमध्ये चार टाके, अशा पद्धतीने खालच्या साईडने आपल्याला हुक हे लॉक करून घ्यायचं आहे. खालच्या साईडने लॉक करून झाल्यानंतर आपल्याला वरच्या साईडनेही ते लॉक करून घ्यायचं असतं. अशा पद्धतीने हुक लॉक केल्याने आपलं जे हुक आहे ते लवकर खराब होत नाही. बघा, अशा पद्धतीने मी खालच्या साईडने हुक लॉक करून घेतलेलं आहे. बघा, आता आपल्याला वरच्या साईडने व्हिडिओमध्ये जसं दाखवलं आहे त्याप्रमाणे आपल्याला टाका घालून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने बाहेरच्या साईडने आपण तो टाका काढून घेतला आहे आणि वरचं जे हुकाचं जे तोंड असतं, वरचं जे काय म्हणतात त्याला, हां बघा हे असं वरचं, तर त्याच्यामधून आपल्याला दोरा हा ओवून घ्यायचा आहे. आणि बघा, अशा प्रकारे परत एक टाका बाहेरच्या साईडने घालून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं हुक वरच्या साईडने हे टाईट राहील, म्हणजे हलणार नाही. बघा, इथे व्यवस्थित असं आपल्याला हुक हे बसवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे त्याला लॉक करायचं आहे. अशा पद्धतीने ते लॉक केल्यानंतरच आपल्याला दुसरं हुक जॉईन करायला घ्यायचं आहे. तर बघा, इथे एक गाठ देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने.
आणि आपलं हुक हे इथे बसून झालेलं आहे. आता दुसऱ्या मार्किंगवर दुसरी हुक ही ठेवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अंगठा त्यावर ठेवायचा आहे आणि आपल्याला दोरा कट करायचा नाही. बघा अशा पद्धतीने दुसरा दुसरं जे हुक आहे ते लगेचच आपल्याला इथे अटॅच करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी अंगठा त्या हुकवर ठेवला आहे, जेणेकरून आपलं हुक त्या मार्किंगच्या बाहेर जाणार नाही आणि तिथेच ते फिट राहील. बघा हुकच्या दोन्ही साईडला आपल्याला चार चार टाके हे घालून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपलं हुक हे व्यवस्थित पॅक होईल. अशाच पद्धतीने आपल्याला सगळी हुकं बसवून घ्यायची आहेत. बघा तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की कळवा. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल. बघा अशा पद्धतीने हुक मी इथे लॉक करून घेतला आहे खालच्या साईडने. आता वरच्या साईडने बघा अशा पद्धतीने तिरका टाका हा देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर तो आता अलीकडच्या साईडने सुई आपल्याला काढायची आहे आणि परत त्या हुकच्या आतमधून दोरा गुंतवायचा आहे. आणि बघा इथे आपल्याला तो दोरा त्याला एक गाठ देऊन घ्यायची आहे. एक दोन टाके देऊन घेतले म्हणजे व्यवस्थित ते लॉक होतं. बघा आपलं हुक इथे दुसरंही बसून झालेलं आहे. चार ते पाच मिनिटात आपले हुक बसून होतात. बघा याप्रमाणे आपल्याला बाकी हुकही बसवून घ्यायची आहेत. त्यानंतर बघा आता याचा फायनल लुक कसा दिसतो ते आता आपण बघू. तर बघा अशा प्रकारे मी सर्व हुकं इथे बसवून घेतलेली आहेत आणि बघा आपले हुक कसे दिसतात. आणि बाहेरच्या साईडने हुक पट्टीच्या बाहेरच्या साईडने बघा अशा प्रकारे दिसतात.
आणि ते हुक मी आता तुम्हाला लावून दाखवते. बघा, अशा पद्धतीने लावल्यानंतर आपली हुकपट्टी ही अशी दिसते. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.